saif ali khan आणि करीना कपूर खान ही बॉलिवूडमधील खास जोडी. त्यांना बॉलिवूडचं पॉवर कपल सुद्धा म्हटलं जातं. या जोडप्याच्या लग्नाला 13 वर्ष झाली आहेत आणि त्यांना 2 मुलं सुद्धा आहेत, तैमूर आणि जहांगीर. हे सेलिब्रिटी कपल आणि त्यांची 2 मुलं नेहमीच या ना त्या कारणाने चर्चेत सुद्धा असतात. सैफ अली खानवर झालेल्या चाकू हल्ल्यानंतर सैफ आणि करीना कपूर अजूनच चर्चेत आले. पण आता या सेलिब्रिटी कपल बद्दल अजून एक बातमी समोर येत आहे. या बातमीने करीना आणि सैफच्या चाहत्यांसोबतच अनेकांना धक्का बसणार आहे. सैफ अली खान आणि करीना कपूर खान यांचा 13 वर्षाचा संसार आता मोडणार असल्याचं बोललं जात आहे. सैफ आणि करीना बाबत अशा फक्त चर्चाच नाही तर असं भाकीत सुद्धा करण्यात आलंय. खरंच हा घटस्फोट होणार की या अफवा आहेत, हे भाकीत कुणी केलंय जाणून घेऊयात सविस्तर. नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि तुम्ही पाहताय Oneindia Marathi. एका प्रसिद्ध ज्योतिषाच्या भाकितानुसार सैफिनाचं लग्न आता फार काळ टिकणार नाहीये. येत्या 1.5 ते 2 महिन्यातच दोघांचा काडीमोड होण्याची सुद्धा शक्यता वर्तवण्यात आली आहे. करीना कपूर आणि सैफ अली खान बॉलिवूडची फेवरेट जोडी. दोघांच्या लग्नाला तब्बल 13 वर्ष पूर्ण झाले. त्यांच्या कुटुंबाकडे सुखी कुटुंब म्हणून पाहिलं जातं. याच दरम्यान युट्यूबवर एक व्हिडिओ जोरदार व्हायरल होतोय. त्यामध्ये एक ज्योतिषी सैफ अली खान आणि करीना कपूर खानच्या लग्नाबाबत बोलताना दिसतोय. सैफ अली खान आणि करीना कपूर खान यांचं लग्न फार काळ टिकणार नाही असं भाकीत करत या ज्योतिषाने दावा केलाय. ज्योतिषी सुशील असं या ज्योतिषाचं नाव आहे. त्याने सिद्धार्थ कन्नन यांच्या मुलाखतीमध्ये बोलताना सैफ आणि करीना यांच्या लग्नावर आणि वैवाहिक आयुष्याबाबत भाकीत वर्तवलं. तो म्हणाला, सैफ अली खान आणि करीना कपूर खान दोघांच्याही पत्रिका मी पाहिल्यात. मी 2010 मध्येच भाकीत केलेलं की दोघांचं लग्न हे फार काळ चालणार नाही, दोघेही आयुष्यभरासाठी एकमेकांसोबत राहणार नाहीयेत. तो पुढे म्हणाला, सैफवर झालेला हल्ला या घरातील भांडणांमुळे झालेला असू शकतो. दोघांमधील ज्या काही गोष्टी आहे त्या सॉल्व्ह होणार नाहीत आणि फक्त आणि फक्त 1.5 महिन्यातच दोघांचा घटस्फोट होईल असा दावा या ज्योतिषाने केलाय. मित्रांनो, आता हे भाकीत खरं ठरणार की खोटं हे आलेला काळच ठरवेल. पण तुम्हाला करीना आणि सैफ अली खान एकमेकांना कसे भेटले, त्यांची केमिस्ट्री कशी जुळली ही इंटरेस्टिंग गोष्ट आहे. चला तर मग जाणून घेऊयात. shahid kapoor सोबत करीनाचं ब्रेकअप झालं तर इकडे सैफ अली खानने अमृता खानशी डिवोर्स घेतल्यानंतर तो करिअरवर फोकस करायला लागला. दरम्यान करीना आणि सैफची भेट एका चित्रपटाच्या सेटवर झाली. तो चित्रपट म्हणजे टशन. 2008 साली आलेला टशन या चित्रपटामध्ये अक्षय कुमार, सैफ अली खान आणि करीना कपूर मुख्य भूमिकेमध्ये होते. या चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान दोघेही एकमेकांच्या प्रेमात पडल्याच्या चर्चा सगळीकडे व्हायला लागल्या. या आधीही दोघांनी एकमेकांना डेट केलेलं होतं, पण टशन दरम्यान त्यांना एकमेकांवर असलेल्या प्रेमाची जाणीव झाली. सैफने करीनाला अत्यंत हटके पद्धतीने प्रपोज केलं. यानंतर सैफ एवढंच करून थांबला नाही तर त्याने करीनाच्या आईकडे थेट लग्नाचा प्रस्ताव पाठवला. खरं तर आधीच डिवोर्स, त्यात 2 मुलं असल्याने करीनाची आई काय म्हणेल हे सांगणं कठीण होतं, पण करीनाच्या आईनेही या प्रेमाला होकार देत लग्नाला परवानगी दिली. सैफ करीनाला लग्नाची मागणी घालत होता आणि ती लग्नाला नकार देत होती. सैफने अनेक वेळा करीनाला प्रपोज केलं होतं. त्याने करीनाला पहिल्यांदा एका बारमध्ये लग्नाची मागणी केली होती, पण तेव्हा करीनाने नकार दिला. यानंतर सैफने करीनाला पुन्हा एकदा नोट्रे डेम चर्च येथे प्रपोज केलं, तेव्हाही तिचा नकारच होता. शेवटी त्याने करीनाला त्याच्या बाबांची ट्रिक वापरून प्रपोज केलं.
सैफ करीनाला पॅरिसला घेऊन गेला, कारण सैफच्या वडिलांनीही शर्मिला टागोर अर्थात त्यांच्या आईला पॅरिसमध्ये जाऊन प्रपोज केलं होतं. तेव्हा शर्मिला यांनी लग्नाला होकार दिला होता. सैफने करीनाला पॅरिसमध्ये प्रपोज केलं आणि त्यांची प्रेम कहाणी सुरू झाली. सैफ आणि करीनाला त्यांच्या लग्नाच्या बंधनावरून बरंच ट्रोल केलं गेलं. सैफला अमृताकडून दोन मुलं झालेली, सारा आणि इब्राहिम. त्यानंतर अमृताशी वेगळ्या झालेल्या सैफ सोबत करीनाने लग्न करू नये असं अनेकांना वाटत होतं. पण करीना आणि सैफने धडाक्यात लग्न केलं आणि 13 वर्षांपासून ते सुखी संसार करतायत. पण आता ज्योतिषाने केलेल्या या भाकितावरून त्यांच्या चाहत्यांमध्ये चिंतेचं वातावरण आहे.